नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता गौरीची शाळा सुटली आहे, गौरी आली आहे घरी, ती तया फ्रेश वगैरे झाले. आता तिला लागले भूक. तर काय खायचंय तुला आज?
सँडविच.
अगो बाई गं, आज तिला खायचं आहे सँडविच. तर ते मी माझ्या पद्धतीने कसं सँडविच बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण बघूया सँडविच कसं बनवायचं आहे माझ्या पद्धतीने. चला तर मग. एक मूठ कोथिंबीर घेतले आणि एक मूठ पुदिनाची पानं घेतले. ह्याच्यातल्या मी दोन चार हिरव्या मिरच्या, लसूण लसूण घेतला थोडासा आणि दोन आल्याचे तुकडे घेतले. याची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. इथं मी कोथिंबीर आणि पुदिना, हिरवी मिरची हे असं बारीक असं कट करून घेतले. मिरची कसं मध्ये मध्ये राहते, तुकडे राहतील म्हणून मी कट करून घेतले, बारीक केले त्याची पेस्ट. मीठ टाकून घेतलं थोडंसं आणि थोडीशी साखर चवीसाठी. हो, ह्याच्यात तुम्ही लिंबूचा रस पण पिऊ शकताय, पण मला नाही आवडत लिंबाचा रस, त्याच्यामध्ये लयच आंबट आंबट लागतं.
आई आई ते.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. काकडी, टोमॅटो आणि बटाटा घेतलाय मी. कांदा मला आवडत नाही म्हणून मी कांदा नाही घेतला, तुम्ही घेऊ शकताय कांदा. याचं बारीक बारीक स्लाइस करून घ्यायचे. मी बटाटा आधी उकडून घेतलाय दहा मिनिटं. इथं मी थोडासा चाट मसाला पण घेतलाय वरतून टाकायला. तुम्ही याला मेळवणीच पण लावू शकता, पण मेळवणी मी नाही लावणार, ही चटणीच मला आवडते, तर चटणी लावून घेणार आहे. मी इथं आता ब्रेडला चटणी लावून घेते. दोन्ही ब्रेडला लावून घ्यायची चटणी आपल्याला. त्याच्यावर आपण काकडी, टोमॅटो आणि बटाटा जो ठे कट करून ठेवला होता तो ठेवून घ्यायचा आहे मस्त असा. तुम्ही ह्याच्यावर नंतर वरनं मीठ टाकायचं आहे, थोडंसं चाट मसाला टाकायचा आहे.
मीठ आपण चटणीत पण टाकले, पण थोडंसं भाज्यांना पण लागावं म्हणून छान लागतं.
आणि तुम्ही ह्याच्यावर ना चीज पण, चीज स्लाइस असते ना ती पण ठेवू शकता, किंवा मोजरेला चीज असतं ना त्याचे पण तुकडे असतात ना ते पण ठेवू शकताय.
आणि तुम्ही याच्यावर चीज चीज पण ठेवू शकताय आणि थोडंसं बटर पण लावू शकताय.
खूप छान लागतं ते पण, पण ते चीज माझ्याकडनं होतं म्हणून मी साधं सिंपलच बनवलं आहे.
बटर पण किसून थोडंसं टाकू शकता ह्याच्यावर, छान लागतंय ते पण. असं करायचं.
तर हे बघा आपलं झालंय सँडविच तयार. तर बघूया खाऊन कसं झालंय, बघायचं. आता कट करून घेऊया पहिला. तर हे बघा आपलं सँडविच रेडी झाले. तर या पहिली टेस्ट आपण गौरीला करून बघूया, दाखवूया कसे झाले. आता
Thank you.
तर या तुम्ही पण सँडविच खायला गरमागरम आणि खूप छान आणि टेस्टी झाले, तुम्ही पण करून बघा.
हीच ओळख आहे ना तुमची?
तर सँडविच वगैरे खाऊन झाल्यानंतर थोड्या वेळ बसले, इकडं तिकडं केलं, थोडंसं झोपले होते. नंतर गौरी आणि मी उठलो, फ्रेश झालो आणि मस्त असा चहा बनवला आल्लं टाकून मस्त. तर या सर्वजण चहा प्यायला. वाजले साडेसहा आणि आता वेळ आहे स्वामींच्या आरतीची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे, लीला पासे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा हे अक्कल कोटी पहारे, समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा हे अक्कल कोटी पहारे, समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणाचा वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
तर आता झाली स्वामी महाराजांची आरती करून, तुम्ही बघितलंच आरती झाली. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.
तोपर्यंत बाय.
श्री स्वामी समर्थ.